हॉटेलचं बिल मागितल्यानंतर भुदरगड पोलीस ठाण्यातील एका सहाय्यक फौजदारानं दारू पिऊन हॉटेलमध्ये धिंगाणा घातला. इतकंच नव्हे तर हॉटेल चालकाला धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली. हा प्रकार सोशल मीडियावरून व्हायरल झाला आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी त्या मद्यधुंद आणि उन्मत्त पोलीस अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं. तानाजी रामचंद्र विचारे असं त्या निलंबित सहाय्यक फौजदाराचं नाव आहे. गारगोटी जवळच्या एका हॉटेलमध्ये बुधवारी सायंकाळी हा प्रकार घडला.
गारगोटी पिंपळगाव रोडवरील धामणे फाट्याजवळच्या एका हॉटेलमध्ये भुदरगड पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार तानाजी रामचंद्र विचारे बुधवारी सायंकाळच्या सुमारास जेवणासाठी गेले होते. मद्यप्राशन करून जेवण झाल्यानंतर हॉटेलचं बिल देण्यास नकार देऊन तानाजी विचारे यांनी हॉटेल मालकाला धक्काबुक्की केली. मद्यधुंद अवस्थेत तानाजी विचारेनं हॉटेलमध्ये जोरदार धिंगाणा घातला. हा सारा प्रकार हॉटेलमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान याबाबतची फिर्याद हॉटेल मालकानं भुदरगड पोलिसात दिली होती. दुसरीकडं मद्यधुंद पोलीस कर्मचाऱ्याचा हा प्रताप सोशल मीडियावरून व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. भुदरगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन पाटील यांनी दिलेला अहवाल स्वीकारून जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आज सहाय्यक फौजदार तानाजी विचारेला तातडीनं निलंबित केलंय. काही ठराविक फुकटे आणि वर्दीचा रुबाब करणाऱ्या पोलिसांमुळे Kolhapur पोलीस दलाची नाचक्की होतीये.